श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज होतं गुरुचरित्राच्या पारायणाचा तिसरा दिवस. आज अध्याय 21 ते 29 या अध्यायांचं वाचन झालं. त्याच्यानंतर आज दुपारी होता गीताई याग, म्हणून आम्ही इथे स्वाहाकारासाठी बसलो होतो. तर आज मी अशी कोपऱ्याला बसले होते, कारण की पाठीमागं बसायला भारी वाटतं म्हणून. तर मी इथं असा स्वाहाकार करत होते. तर आज संख्या पण खूप होती यज्ञमंडपात. आज पुरुष मंडळींना बसवलं होतं. त्यानंतर दुपारचा 1 ते 2चा प्रहर केला आणि त्याच्यानंतर आम्ही घेतलं स्वामी चरित्राचं वाचन. आणि आज एकादशी असल्यामुळे आज आम्ही भागवताचं देखील वाचन केलं.
करते हो तुम कन्हैया.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. भेटूया.